नमस्कार, मी DCP zone 1 Nitin Bagate. साधारणतः 13/6/2024 रोजी आमच्या डिटेक्शन ब्रँचचे पथक आमचे PI Shri Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC Waluj परिसरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक इसम होंडा CBR ही गाडी घेऊन फिरत असताना आढळला. त्याच्याकडे विचारपूस करत असता त्याच्यावर संशय त्यांचा बळावला आणि त्याला पोलीस स्टेशनला आणून अजून विचारपूस करून केली असता आमचे API Shinde आणि श्री पाथरकर PSI यांनी विचारपूस केली असता त्यांनी ही गाडी चोरून आणलेली आहे असं त्यांना माहिती मिळाली. अजून सखोल तपास केला असता तब्बल एक 12 गाड्या या चोराचा नाव आहे आनंदा कोळी याच्या ताब्यातून आम्ही तब्बल 12 गाड्या हस्तगत केलेल्या आहे. त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे गौरव सपकाळे यालासुद्धा पोलीस स्टेशनच्या पथकाने MIDC Waluj police station पथकाने अटक केलेली आहे.